नमस्कार फ्रेंड्स, तुमचे मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आहे पूजा. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असणार आहे की आज आहे चंपाषष्टी आणि चंपाषष्टी निमित्ताने मी मुलं जेवू घालण्याचा विचार केला आहे. एका साईडला मी वांगी भाजायला ठेवून दिली आहे, वरतून तेल लावलं आणि मगच वांगी भाजायला ठेवली आणि एका साईडला पीठ मळायला घेतलं. आणि वरणासाठी डाळ ही मी आधीच भिजत टाकून ठेवली होती, जेणेकरून डाळ लवकर शिजते. आणि पीठ मळता मळतामध्येच मी वांगीही चेक करत होते, भाजली की नाही अलटीपलटी करत होते. आणि त्यानंतर मग छान पीठ मळून ठेवलं आणि ते तोपर्यंत वांगी बघितली मी, वांग्यामध्ये चाकू पूर्णपणे जातोय म्हणजेच वांगी ही झाली आहेत व्यवस्थित. आता मी इकडे भरताची तयारी करून घेते. भरताला जे जे साहित्य लागतं त्याची तयारी करून घेते. कांदा चिरून घेतला, लसूण सोलून घेतला आणि थोडा कढीपत्ता, कोथिंबीर असं सर्व घेतलं आहे. मोस्टली मी काय करते, कढीपत्ता कोथिंबीर हे प्लास्टिकच्या डब्यातच म्हणजे पॅक करून ठेवत असते, जेणेकरून माझं ते 8-8, 10-10 दिवस असं टिकत असतं. त्यावरती सुद्धा टिकतं कधी कधी. कोथिंबीर तर माझी ही भरपूर दिवस टिकते. तुम्ही कधी ट्राय करून बघा की प्लास्टिकच्या पिशवीत न ठेवता पॅक कंटेनरमध्येच कढीपत्ता कोथिंबीर हे ठेवून बघा, म्हणजे बघा तुम्ही काय वाटतं तुम्हाला. आणि मग त्यानंतर मी खोबरं वगैरे घेतलं, म्हणजे भरताला खोबरं नसेल तर काय ना चव वेगळीच, म्हणजे नाही टेस्ट येते तेवढी त्याला. तर खोबरंही मी मोस्टली टाकतच असते. आणि जो कांदा कापला होता त्यातूनच मी थोडासा कांदा हा भज्यांना पण काढून ठेवला. तर अशी माझी लगबग लगबग ही चालू आहे, कारण की मुलांना टायमिंग दिला आहे, पण छोटी मुलं असतात ना तिथं ती लवकर पण येऊन बसतात, घरात गोंगाटच गोंगाट चालू होता. आणि आता मी ते हे डाळीसाठी पण तयार करून घेतला, टोमॅटो वगैरे चिरून घेतला. आणि मला काय ना की किचन हा नेहमी क्लीनच लागतो <laughs> गाईज, त्यामुळे मी सारखी कपडा हा किचनला मारत असते, पुसून घेत असते किचन सारखा सारखा. आणि जेवढं स्वच्छ असलं ना, क्लीन असलं ना, तेवढं कसं म्हणजे स्वयंपाक करायला पण जरा बरं वाटतं, हो की नाही. मग नंतर मी आता हे वांगी सोलून घेतली पटापट आणि मग त्यानंतर तोही कचरा एकदा पिशवीमध्ये भरून घेतला. पुन्हा किचनला कपडा मारला आहे, मारून घेतला. आणि मग त्यानंतर ही वांगी चांगली स्मॅश करून घेतली, चमच्यानेच करून घेतली ती स्मॅश वगैरे. आणि मग त्यानंतर इथे बघितलं तुम्ही की माझं ऑलमोस्ट भरताचं जे पण साहित्य असतं ते तयार झालं आहे. त्यानंतर मग मी भज्यांचं पीठ कालवून ठेवलं. भज्यांचं पीठ जेवढं फेटाल आणि छानपैकी कालवून ठेवाल ना भरपूर वेळ, तशी भजी खूप कुरकुरीत होत असतात. तर आधी मी जुनं पीठ वापरून घेतलं आणि मग त्यानंतर नवीन पॅकेट फोडून नवीन नवीन पीठ थोडंसं ॲड करून चांगल्या प्रकारे ते भिजत. डाळीचं पीठ आहे ना मी नेहमी सम्राटचंच यूज करत असते, छान असतं ते, त्यामुळे मी तेच यूज करते, आवडतं मला ते पीठ. त्यानंतर मी आता इथे ना कुकर ठेवला, कुकर खूपच मोठा आहे माझा.
<laughs> बघताय तुम्ही, पण काय करणार ना. आणि कुकरची हालत पण बघितली ना, थोडी मूठ वगैरे बसवायची आहे त्याची आली. पण काय होतं ना की मी बाजारात जाते ना, नेहमी मी बाजारात गेले की ते कुकर न्यायचंच विसरून जाते, त्याची मूठ बसवायचंच विसरून जाते, होतं ना कधी कधी असं. तर मग मी इथे काय केलं आता की आहे ना, वरणाची तयारी करून घेते. आता वरणाला फोडणी, डायरेक्ट डाळीला फोडणी देऊन देते. डाळ मगाशी तुम्ही बघितल्याप्रमाणे की मी डाळ आधीच भिजत टाकून ठेवली होती आणि मग त्यानंतर मी डायरेक्ट कुकरला त्याची फोडणी देते आहे. हो, आणि आणखीन एक फ्रेंड्स, प्लीज आहे ना कॅमेराचं थोडंसं ॲडजस्ट करा, कारण हा माझा आहे ना पहिलाच ब्लॉग बनवते मी. व्हिडिओ मला व्यवस्थित शूट करता येत नाही. आणि मेन म्हणजे ना की माझं आहे ना किचन थोडंसं छोटं आहे, त्यामुळे मला तो कॅमेरा कुठे ॲडजस्ट करू, म्हणजे मोबाईल कुठे ॲडजस्ट करू तेच समजत नाही आहे. त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करून घ्या व्हिडिओ. मला माहिती आहे माझा हा पहिलाच व्हिडिओ, त्यात पण मी तुम्हाला ॲडजस्ट करून बघायला सांगते, पण हळूहळू इम्प्रूव्हमेंट करेल मी. I promise करते मला की माझं इम्प्रूव्हमेंट करेल मी व्हिडिओमध्ये. तर आता एका साईडला मी आता पोळ्या करायला घेते. एका साईडला आपला कुकर होत राहील, म्हणजे डाळ शिजत राहील, आणि एका साईडला मी पोळ्या करायला घेते. तर फ्रेंड्स, मी आत्ताच आहे ना रिसेंटली माझ्या भावाचं लग्न झालं ना, त्यामुळे मी जेजुरीला पण जाऊन आले. त्यामुळे म्हटलं चला खंडेरावला जाऊनच आलो आपण, जेजुरीला जाऊनच आलो, तर आपण काय हरकत आहे ना मुलं जेवू घालण्याची. त्यामुळे मी ते मुलं जेवू घालण्याचा <laughs> विचार केला. तर फ्रेंड्स, तवा गरमच होता, त्यामुळे मी यावर लगेच भाकरी म्हटलं चला भाकरी पण लगेच करून घेऊया तवा गरम असल्यामुळे. आणि फ्रेंड्स, मला आहे ना खरंच सांगते, मला भाकरी बिलकुल जमत नाही. मी कधीच बनवत नसते भाकरी, म्हणजे ट्राय करते मी पण आहे ना नाही होत माझ्याकडनं, पाहिजे तशी भाकरच होत नाही माझ्याकडून. काय प्रॉब्लेम आहे माहीत नाही, पण नाही जमत मला भाकर, नाही का. म्हणजे अशी कधी म्हणजे थापल्या जाते तर कधी व्यवस्थित भाजल्या जात नाही, कधी भाजल्या जाते तर कधी थापल्या जात नाही. घरामध्ये मोस्टली जास्त भाकर खात नाही ना, त्यामुळे माझी ती प्रॅक्टिस पण होत नाही, असं पण असेल कदाचित. आणि मग दीपक मला सारखे चिडवत असतात की <laughs> म्हणजे त्यांचं चालू असतं मला चिडवणं वगैरे भाकरीवरून वगैरे असं.
फुगली का? ए भाकर फुगली.
ऐकलं ना गे फ्रेंड्स, कसे चिडवतात मला, असेच असते यांचं आलं. तर माझ्या आता भाकरी तोडक्या मोडक्या का होईना तयार केल्या मी कशा तरी, जळेल पोळेल भाकरी. पण कसं आहे ना, खंडेराव महाराजांना भाकर आणि आपलं भरीत हे फार प्रिय आहे ना, त्यामुळे मी म्हटलं नाही ती तयार कशी का होईना पण तयार करायचीच भाकर आपण. सो माझ्या भाकरी झाल्या आहे आता इथे करून. आता मी इथे भरताची तयारी करून घेते. आधी शेंगदाणे आणि आपलं खोबरं हे मी तळून घेतले, त्यानंतर मग हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कांदा याला छानपैकी फ्राय करून घेते. आणि आपल्या भरतासारखं भरीत मी तयार करून घेतलं. थोडीशी लाल मिरची, हळद वगैरे टाकून चांगला कांदा फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये जे स्मॅश केलेले वांगे होते तीच टाकून म्हणजे कढईत सोडून दिले, कांद्यात टाकून दिले.
प्लीज मैत्रिणींनो, मला कॉपरेट करा. आणि काय म्हणता, माझा हा पहिला ब्लॉग असल्यामुळे मला जास्त रेकॉर्डिंग जमत नाही आहे, त्यामुळे प्लीज ॲडजस्ट करून घ्या. चला, माझं इकडे आता डाळ पण रेडी झाली आहे आणि आता मी घेते भजे तळायला घेते पहिले. तर भज्यांमध्ये मी कांदा, लसूण, हिरवी मिरची वगैरे सर्व टाकून घेतलं आणि ओवा टाकून घेते. आता ओवा थोडा हातावर क्रश केला ना की भज्यांना छान स्मेल येतो. आणि काय होतं ना, कधी कधी कोणाला डाळीच्या पिठाचं खाल्लं ना तर बाधतं, पोटात दुखतं, त्यामुळे ओवा हा नेहमी टाकत चला. सगळेच टाकतात असं काही नाही आहे, पण मी जस्ट एक सांगते की टाकत चला मोस्टली. त्यानंतर मी आता हे तेल चांगलं कडक तापल्यानंतर पहिले कुरड्या काढून घेतल्या छानपैकी आणि मग नंतर मी भजी तळायला घेतली. तर इथे माझी आता भजी पण तळून होत आहेत. तोपर्यंत इकडे दीपकने सर्व मुलांचे पाय वगैरे धुवून घेतले.
काही नाही, सगळं होतं त्याच्यात.
दर्शन का मुंह देख.
त्याचं आयुष्य तसंच नसतं.
कैमरामैन जल्दी फोकस करो.
जेजुरीचा म्हणताय, सॉरी, डोळ्यात काय काय नाही.
इंडिया में चलता है फॉग. फॉग नहीं, फॉग है, फॉग है, फॉग.
डोळ्यात आग बंद करा.
ये बच्चा पार्टी, इन सबका नाम है. हम के घर पे खाना खाने आए.
मुलांचे पाय धुवून आणि भंडार लावापर्यंत मी तिकडे ताटं तयार केली होती. त्यानंतर मग दीपकने एक एक करून सर्व मुलांना ताटं आणून दिली आणि मग मुलं जेवायला बसली. सो मैत्रिणींनो, माझा असा होता हा पहिला व्लॉग चंपाषष्टी निमित्ताने. तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.